तर तुम्ही आता एक वर्ष झालं मिल्क चार्जर खाऊ घालताय, बरोबर? मिल्क चार्जर दिल्यापासून काय बदल झाले तुमच्या जनावरांमध्ये?
माझ्या कोठ्यामध्ये फक्त एक गाय गाभा घालायची राहिली, पूर्ण गायी गाभण आहेत.
पूर्ण?
हां, आणि विशेषतः सांगायचं म्हणजे मी आता लोकांच्या ज्या गाभा जात नाहीत गायी त्या विकत घेतो आणि त्या गायी मी त्याच्यावर प्रयोग करतो.
अच्छा. हा. हो. अच्छा.
आता मिल्क चार्जरनं माझ्या सगळ्या समस्या मिटलेल्या आहेत आणि माझ्याकडे आता एक वळू पण आहे.
अच्छा.
तो वळू बघू शकता, तेरा ऑक्टोबरला दोन वर्ष झाली त्याला, त्याला दोन वर्ष झालेत.
दोन वर्षाचा आहे का हा?
हां, दोन वर्षाचे आहेत. पूर्ण वासरं सहा महिने सात महिन्याचे वासरं आहेत.
हं.
ते बघू शकता तुम्ही, त्यांच्यावर चमक, त्यांच्यावर अंगावर गोचीड नाही, बाकी काही समस्या नाही.
बरोबर. हा हा. जनावर जे आहेत तुमचे आता गाब पूर्णपणे गेले एक सोडता, बरोबर?
हम्म, हम्म.
ते पण म्हणजे आता येईल. तर मिल्क चार्जर दिल्यापासून कितव्या महिन्यात तुम्हाला रिझल्ट दिसला, म्हणजे कितव्या दिवशी दिसला?
हम्म. मला साधारणतः पंधरा दिवसात फरक दिसू लागला आणि महिन्यानंतर मला खात्री झाली की आपण हेच वापरायला पाहिजे. त्यानंतर मी ते कंटिन्यू वापरत राहतो. माझ्याकडे आता मी जास्तीत जास्त पंचवीस के जीची बॅग वापरतो.
तर मिल्क चार्जर दिला, पहिला रिझल्ट काय पाहिला तुम्ही, वेगळे पण काय दिसतो तुम्हाला?
आता या गाई गाईच्या दुधामध्ये म्हणजे जे साय असते तर साय बघा ना किती जाड आले म्हणे.
हम्म, हम्म. हो.